जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, पूजी येते तुला सोन्याच्या ताटी, जय देवी मंगळा गौरी. चला बरं, आता थोडं आपण स्वयंपाक कशा प्रकारे करतो हे सगळ्यांना दाखवूया बरं. चला लाटणं घ्या पटापट सगळ्यांनी. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या. व्हेरी गुड, खूप छान लाटलं बरं. किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस. माझ्याने दोडका किसवना, मामाला बायको करवना. किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस. छान छान, खूप दोडका किसला बरं सगळ्यांनी. आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम, आडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम. छान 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 छान, एकदम छान. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. छान छान छान. आता सगळा स्वयंपाक झाला, आता थोडा थोडं स्वतःसाठी वेळ काढा बरं. चला, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा भीम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून. छान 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 छान.
मस्त झिम्मा खेळला बरं. किकीच पानबाई की की, किकीच पानबाई की की, सागर मासा सू सू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ओ पिंजुनी, कापूस माझा सरगीचा सरगीचा, बाजार भरलाय मोत्याचा मोत्याचा. किकीच पानबाई की की, सागर मासा सू सू, किकीच पानबाई की की, सागर मासा सू सू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ओ पिंजुनी, कापूस माझा सरगीचा, बाजार भरलाय मोत्याचा. छान छान छान, खूप छान. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव हा रमू दे. जडनी घागर फुकतिया, मागणी मोर झुकतिया. जडनी घागर फुकतिया, मागणी मोर झुकतिया. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. जडनी घागर फुकतिया, मागणी मोर झुकतिया. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला कशाला, भाऊजी यायचे जेवायला जेवायला. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू. चला फुगड्या घ्या फुगड्या, फुगड्या ग बाई फुगड्या, फुगड्या ग बाई फुगड्या, फुगड्या ग बाई फुगड्या. फू बाई फू फुगडी, चमचम करती लुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करती लुगडी. चला फिनिश.